एकंदरच कालच्या दहशतवादी हल्ल्याच्या संदर्भातला जो काही कच्चा चिट्टा आहे त्याचा उहापोह केल्यानंतर काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर जरा लक्ष द्यायला हवं आहे. काही प्रश्न या हल्ल्यानंतर उपस्थित झालेत, त्यावर बोलायला हवे. त्यातला पहिला प्रश्न, पहलगामचा हल्ला कोणासाठी होता, नेमकं काय घडवायचं होतं त्या हल्ल्यातून आणि आता त्या हल्ल्याचं प्रत्युत्तर भारत देणार कसं? हा हल्ला कुठल्याशा दहशतवादी संघटनेनं केल्याचा दिखावा निर्माण केला जातोय, जो धादांत खोटा आहे. कारण हल्ला दहशतवादी गटाने नाही तर पाकिस्तानी मिलिटरीमधल्या पंजाब्यांनी केलेला आहे. पाकिस्तानमधल्या राजकीय घडामोडींवर तिथल्या पंजाब प्रांतातल्या मुसलमानांचं नेहमीच निर्विवाद वर्चस्व राहिलेलं आहे. कारण पाकिस्तानी सैन्य दलात याच पंजाबी सैनिकांचं प्राबल्य आहे. खायचे यांचे वांदे तरी यांच्यातला प्रांतवाद कमी होत नाही. हे आपापसातच एवढे विखुरलेले आहेत की विचारता सोय नाही आहे. पण जिहादच्या नावाखाली मात्र हे एकत्र येतात आणि मग प्राणपणानं लढतात. पाकिस्तानी लष्कर प्रमुख आसिम मुनीर हा त्याच पंजाब्यांमधला एक. खरं तर याने जे हल्ल्याच्या फटाक्याची वात काढली होती. एका भाषणात त्याने काश्मीर ही भारताची जॅग्युलर नर्व आहे असं म्हटलं. जॅग्युलर नर्व म्हणजे गळ्याजवळची एक संवेदनशील नस असते जी दाबली की माणूस मृत्युमुखी पडू शकतो आणि हीच नस दाबण्याचा इरादा त्याने काही दिवसांपूर्वी जाहीर भाषणात बोलून दाखवला होता. त्याने एक प्रकारे लष्कराला तयार राहण्याचा इशारा दिला होता. पण उघड उघड युद्ध झालं तर पाकिस्तानी लष्कर भारताशी किती दिवस लढत राहील, किती दिवस लढणार? इनफॅक्ट त्यांना त्यांच्या मर्यादा चांगल्याच ठाऊक आहेत. मग काश्मीरची जी जॅग्युलर नर्व दाबण्यासाठी त्यांनी पाकव्याप्त काश्मीरमधल्या ट्रेनिंग कॅम्पमधल्या काही लोकांना निवडलं. आता हे जे काही निवडक लोक होते जे पाकिस्तानी सैन्याच्याच पेरोलवरचे आहेत, ज्या संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे ती TRF नावाची संघटना म्हणजे बंदी घातलेली लष्कर ए तोयबाच आहे. त्यामुळे हे सगळं कॅमोफ्लाज केलं जात आहे, काही लपवण्यासाठी काही गोष्टी पुढे आणल्या जात आहेत. जे हल्लेखोर आले होते त्यांच्याकडे वेपन्स होती M4 carbine, जी US made आहे, अमेरिकन मेड. या M4 carbines Pakistani सैन्याला अमेरिकेनं दिलेल्या आहेत. जो शस्त्र पुरवठा अमेरिकेने कधी काळी पाकिस्तानला केला होता, पाकिस्तान स्वतः काय बनवत नाही. पाकिस्तानकडे जे काही शस्त्र सामग्री आहे ते सगळं सामर्थ्य कुठून आलेलं आहे तर अर्धं अमेरिकेने दिलेलं आहे, आणि तितकंच चीननेही दिलेलं आहे. म्हणजे हल्लेखोर आणि पाकिस्तानी लष्कर यांचा संबंध परत एकदा सिद्ध झालेला आहे. तो आसिम मुनीर असो की पाकिस्तान पुरस्कृत ट्रेनिंग कॅम्प, यांच्याबद्दल IBनं इंटेल्सही दिल्या होत्या आपल्याला की पाकिस्तानमधले जे काही पाकव्याप्त काश्मीरमधले ट्रेनिंग कॅम्प्स आहेत जे बंद करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दबाव आणला गेला होता, त्यानंतरही हे कॅम्प बंद झालेले नाही आहेत, तर ते बिनदिक्कतपणे तिथे सुरू आहेत. त्यातून म्हणजे त्यांना एक प्रकारे आपण दहशतवादी निर्मितीचा कारखाना बोलू शकतो. आणि या कारखान्यांमधून जो काही नवनिर्मित अशा दहशतवाद्यांचा जखिरा बाहेर पडतोय त्याचा ओघ थांबलेला नाही. त्यामुळं त्या POKमधून हा जो काही दहशतवाद्यांचा जखिरा निघतो तो आपल्या सीमा ओलांडून भारतात येतो आणि मग त्यांना जे काही जे काम सोपवलेलं असतं ते करून जातं. आता IBच्या इंटेल्सनुसार ही सगळी माहिती आपल्याकडे होती. आपण काय करतो, जेव्हा कधी असं काही घडलं की आपण बोंबा मारू लागतो, गुप्तचर यंत्रणेचं अपयश. पण हे गुप्तचर यंत्रणेचं अपयश नव्हतं, त्यांनी इंटेल्स दिल्या होत्या ज्यात स्पष्ट उल्लेख होता की एक मोठा हल्ला करण्याचं कारस्थान शिजतंय, पण हा हल्ला नॉन लोकल्सवर होणार आहे. त्यातही तो IED हल्ला असेल, इम्प्रोवाइज एक्सप्लोजिव्ह ब्लास्ट. थोडक्यात काय, गर्दीच्या ठिकाणी रिमोटने बॉम्ब ब्लास्ट घडवणं. महत्त्वाचं म्हणजे यावेळी हल्ला नॉन लोकल्सवर होणार असा इशारा इंटेल्समध्ये होता. या म्हणजे बाहेरून आलेल्या पर्यटकांवरच हा हल्ला होणार होता. किमान या इंटेल्सवर काम करून पहलगामसारख्या सर्वात जास्त टुरिस्ट फ्रेंडली असणाऱ्या डेस्टिनेशनवर अधिकचं लक्ष द्यायला हवं होतं आपण, पण नेमका तिथंच घात झाला. आता झालं गेलं घडून गेलंय. यावर भारतानं नेमकं कसं रिॲक्ट व्हायचं यावर अनेकांची मतमतांतर आता सुरू झालेली आहेत. काही लोक तर असंही म्हणतात की हसकर माफ कर दो, जाने दो, आगे बढो, म्हणजे असाही सूर काही नालायक लोकांनी लावलाय. पण मला विचाराल, या देशातल्या 100 कोटी हिंदूंना विचाराल तर त्यांचं म्हणणं एकच असेल, घर में घुस के मारो सालो को, घर में घुस के मारो. पुलवामा आणि उरीचा बदला जसा आपण सर्जिकल स्ट्राईक करून घेतला ना, तसं एखादं सर्जिकल स्ट्राईक आता पुन्हा होईल का? कारण पंतप्रधान मोदी सौदीचा दौरा अर्धवट सोडून परतलेले आहेत. विमानतळावरच त्यांनी गृहमंत्री अमित शाह आणि अजित डोभाल यांच्याशी 1.5 तासाहून जास्त वेळ चर्चा केलेली आहे. आता या चर्चेत सगळ्यात आधी तिथं अडकलेल्या आणि भांबावलेल्या पर्यटकांना सुरक्षित वातावरणात बाहेर काढणं हा सगळ्यात मोठा टास्क असणार आहे. जखमींना तातडीनं एअरलिफ्ट करून उत्तम उपचार देणं हा एक टास्क किंवा त्यांची सोय करणं हा एक अजेंडा असणार आहे. आणि सोबतीला ज्यांचे परिजन मारले गेलेत त्यांना परत त्यांच्या घरी पोहोचवणं, त्यांचं सांत्वन करणं गरजेचं आहे. या पहिल्या टप्प्यातल्या योजनेवर सरकारी यंत्रणा कामाला लागल्या देखील आहेत. पण आपलं गुप्तचर खातं या हल्लेखोरांचा माग काढण्यासाठी नेमकी कोणती पावलं उचलतंय यावर देखील मोदींचा कन्सर्न असणार आहे. पुन्हा एकदा मोठा भाई अमित शाह आणि 56 इंची छातीच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे जगाचं लक्ष लागलेलं आहे, भारताचं नाही. काल मोदींची बेंजामिन नेतन्याहू यांच्याशी फोनवर चर्चा झाल्याचं अनधिकृत वृत्त मीडियात फिरतंय. मला वाटतं पाकिस्तानसारख्या कुत्र्याच्या शेपटीला अजून किती दिवस असं नळीत घालून ठेवायचं? त्यांना पॅलेस्टाईनसारखा धडा शिकवणं गरजेचं आहे. आपण नुसत्या 56 इंचाच्या मेजर टेप्स घेऊन इकडे तिकडे फिरतोय. ते टेलर नाही का गळ्यात अशी टेप लावून फिरतात, कानात ती पेन्सिल असते आणि फिरतोय, पण मोजतोय कुणाची? कुणाचीच नाही. घुसणार घुसणार असं बोलतोय, पण घुसून वाजवणार कोणाची? आपल्या सर्जिकल स्ट्राईकला देखील मारून पळाला अशा पद्धतीची एक किनार होती मागच्या. नेतन्याहूंसोबत मोदी काय बोलले मला माहीत नाही, पण आता मोदींच्या मनात जर परत एकदा कुठला स्ट्राईक करण्याचं घोळत असेल तर हा स्ट्राईक मोसाद स्टाईलचा धूमधडाका असावा. फुसक्या लवंग्या फोडण्यात आता काहीच हशील नाही. आता या पाकड्यांना ठोकून त्यांचं कंबरडं मोडण्याशिवाय पर्याय नाही आहे. पण हे धाडस करताना मोदी, शहा, अजित डोभाल आणि भारतीय जनता पक्षावर टीका करणाऱ्यांचं काय? नाही का ते राहुल, ओवेसी, केजरू आणि ती गँग आहे, लोकशाहीतून उत्पन्न झालेले मळब जे आहे ते दाटलेलं असणारच आहे. या देशात 1947 पासून डेरा टाकून बसलेले ते 22% अल्पसंख्याकही आहेत या विरोधकांच्या मांदियाळीत, तेही काहीतरी उंगल्या करणार. हा देश जोवर 100% हिंदूंचा म्हणून स्थापित होत नाही ना, तोवर आपल्याला सिलेक्टिव्ह टार्गेट व्हावं लागणार आहे, आपल्याला म्हणजे हिंदूंना. मग जे काश्मीरात झालं, 26/11ला मुंबईत झालं, कधी अक्षरधाम मंदिरात होतं तर कधी जयपूरमध्ये होतं, हा सगळा राजकीय चुथडा वगळला तर आणि मोदी हे देशाच्या हिताचे निर्णय घेताना खरोखरच 56 इंची छातीची ढाल करत असतील तर या भ्याड हल्ल्याचा बदला पुढच्या 24 तासात दणक्यात घेतला जाईल. नाहीतर पुन्हा ते दिवस आठवून गप्प बसावं लागेल जेव्हा congress चं सरकार असायचं आणि देशात आतंकी हमले झाल्यानंतरही आमचे पंतप्रधान म्हणायचे,
हमें देखना है।
आता तुमच्या देशात येऊन तुमची ठोकून गेल्यानंतर यांना कुणाचं नेमकं काय बघायचं असायचं देव जाणो, हमें देखना है.
हमें देखना है।
आता हमें देखना है नाही, तो हमें दिखाना है वाला जोश हवा आहे. त्यासाठी आपल्या देशाच्या नेतृत्वावर थोडासा विश्वास असायला हवा, आपल्यात संयम असायला हवा. घरात घुसून मारायचं हे नक्की, पण यावेळेस मारून पळायचं नाहीये. डंके की चोट पे या पाकड्यांना ठोकायचं आहे, कारण त्यांनी त्यांचे सैनिक आमच्या भूमीवर घुसवून आमच्या नागरिकांना मारले. हे अघोषित युद्ध नाहीये का? मग समोरचा जर लष्कर पाठवून एखाद्या राष्ट्राचे लोक मारत असेल तर त्याला युद्ध समजून प्रतिकार करण्याचा अधिकार प्रतिस्पर्धी राष्ट्रालाही आहेच की.
रशिया जर युक्रेनला घुसून मारू शकते, America, Afghanistan, Vietnam, Iran, Iraq, अगदी पाकिस्तानातही घुसू शकते, तर भारताला कोणाचा बाप अडवतो हे आता बघायचं आहे पाकिस्तानात घुसायला. माझे विचार जर पटत असतील तर ते आपल्या मित्रपरिवारात जरूर फॉरवर्ड करा. नाही पटले तर ते का नाही पटले हे सुद्धा कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.